नमस्कार, मी मुक्ता लोमटे, लोकमत मुंबईमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आत्ता मी उभी आहे लालबाग परिसरामध्ये. या ठिकाणी काल रात्री एक गंभीर अशी घटना घडलेली आहे. 66 क्रमांकाची बस ही बेला टीएडवरून राणी लक्ष्मीबाई चौक येथे जात होती. मात्र त्यापूर्वी जे आहे लालबागमधील या परिसरामध्ये गणेश टॉकीजच्या इथे एक भीषण असा अपघात घडला. या अपघातामध्ये तब्बल जे आहे 9 जण हे जखमी झालेले आहेत. त्यापैकी समोर आलेल्या माहितीनुसार एका 28 वर्षीय तरुणीचा मृत्यू झालेला आहे, तर आणखी एक तरुण हा गंभीर जो आहे जखमी झाला असल्याची माहिती समोर येते. तो देखील जे आहे त्याची प्रकृती चिंताजनक आहे अशी माहिती सध्याच्या घडीला समोर येते. 66 क्रमांकाची बस ही ज्यावेळेस गणेश टॉकीजच्या परिसरातून लालबाग येथे येत होती या चौकामध्ये, त्यावेळेस ही जी वाहने आहेत 5 ॲक्टिवा यांना धडक लागलेली आहे आणि यानंतर आणखी एक वॅगनआर कार हिला देखील धडक लागलेली होती. तुम्ही पाहू शकता ही वाहने अद्यापही याच ठिकाणी पार्क करण्यात आलेली आहे. तब्बल 5 या गाड्या आहेत. यासह काल गणेश उत्सवाचा जो आहे माहोल होता, गणपती आगमनाचं जे आहे मोठ्या मूर्त्या मंडपामध्ये जात होत्या, त्यानिमित्त हा परिसर संपूर्ण गजबजलेला होता. रस्त्यावर प्रचंड गर्दी होती. या दरम्यानच जे आहे 8-9च्या दरम्यान रात्री ही संपूर्ण घटना घडलेली आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर 66 क्रमांकाची बस ही लालबाग परिसरामध्ये येत होती. बसमध्ये एकूण 28 प्रवासी हे प्रवास करत होते अशी प्राथमिक माहिती सध्याच्या घडीला तरी समोर येते. आपण जर पाहिलं तर ही घटना जेव्हा घडली त्यावेळेस असंख्य जे आहे लोक या परिसरामध्ये जे आहे कामानिमित्त बाहेर पडलेले होते. प्रचंड वर्दळ या ठिकाणी होती. याच वेळेस जे आहे ही घटना घडलेली आहे. मात्र ही घटना का घडली यामागचं नेमकं कारण काय याबद्दल सांगायचं झाल्यास तर बसमध्ये एक बस प्रवासी आणि जे आहे चालक यांच्यामध्ये काहीशा प्रमाणामध्ये शाब्दिक चकमक झालेली होती, बाचाबाची झालेली होती. दोघांमधील वाद हा इतका टोकाला गेला की त्यावेळेस जो आहे प्रवासी याने हा जो आहे मद्यधुंद अवस्थेमध्ये होता, त्यावेळेस त्याने चालकाची हुज्जत घालण्यास सुरुवात केली होती. त्याने या हुज्जतीमध्ये, या वादामध्ये चालकाच्या हातावर स्टिअरिंग हे स्वतःजवळ घेतलं आणि त्यावेळेस बस ही अनियंत्रित झाली आणि त्या दरम्यानच ही घटना घडली असल्याची माहिती समोर येते. मात्र हा वाद नेमका का झाला याचा तपास सध्या पोलीस करत आहेत. आपण जर पाहिलं तर या संपूर्ण घटनेमध्ये बस चालक आणि जो मनुष्य आहे मद्यधुंद अवस्थेमध्ये होता, प्रवासी होता, त्याच्यावर सदृश्य मनुष्यवधाचा गुन्हा हा दाखल करण्यात आलेला आहे.
पुढील तपास हा काळा चौकी पोलीस स्थानकामध्ये जे पोलीस अधिकारी आहे ते करत असल्याची माहिती समोर येते. एकंदरीत मुंबईमधील जे आहे रस्ते अपघातातील घटनांचं प्रमाण हे प्रचंड वाढत चाललेलं आहे आणि अशातच जी आहे पुन्हा एकदा अशी गंभीर घटना ही घडत असल्याचं निदर्शनात येत असल्यामुळे कुठेतरी प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. नेमकं सुरू आहे तरी काय असा सवाल देखील यावेळेस उपस्थित होतोय. तुम्ही आता पाहिलं तर या संपूर्ण घटनेमध्ये तब्बल 9 जणांना गंभीर दुखापत झालेली होती. त्यापैकी 3 जणांची प्रकृती ही अत्यंत चिंताजनक होती आणि त्यातल्या त्यात एक तरुणी आहे 28 वर्षीय, तिचा मृत्यू झालेला आहे. तर आणखी एक तरुण त्याची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती देखील समोर येते आणि इतर जे आहेत प्रवासी असतील किंवा रस्त्यावरून चालणारे पादचालक जे असतील ते देखील जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये या संपूर्ण घटनेमुळे कुठेतरी अस्थिर झाल्याची माहिती समोर येते. काहींना किरकोळ दुखापत झालेली आहे. मात्र अशा घटनांमुळे रस्त्यावरून चालणं देखील मोठ्या प्रमाणात मुश्किल होत असल्याचं दिसून येते. यावर काहीतरी ठोस उपाययोजना करावी किंवा अशा प्रकारच्या घटनांवर आळा बसेल असं जे आहे प्रशासनाला वारंवार सांगण्यात येते. एकंदरीत आपण पाहिलं तर सध्याच्या घडीला जी वाहने आहेत यावेळेस ही घटना घडली, मी पुन्हा एकदा त्याचा उल्लेख करते. बेलाड टीआरडीवरून राणी चौकामध्ये 66 क्रमांकाची बस ही गणेश टॉकीजवरून या परिसरामध्ये आली होती. रात्री 8:30-9च्या दरम्यान ही घटना घडलेली होती. त्या दरम्यान जे आहे बसमध्ये बस चालक आणि प्रवासी जो मद्यधुंद अवस्थेमध्ये होता त्यांच्यामध्ये शाब्दिक चकमक झाली. मोठ्या प्रमाणात जे आहे वाद सुरू होता आणि त्या दरम्यानच ज्या चालकाच्या हातातून स्टिअरिंग हे मद्यधुंद प्रवाशाने स्वतःच्या हातामध्ये घेतलं आणि बस अनियंत्रित झाली. याच दरम्यान या रस्त्यावरून अनेक जण चालत होते. त्यावेळेस बसचं नियंत्रण सुटल्यामुळे तब्बल जे आहे 5 वाहने आणि एक वॅगनर कार जी आहे यांना धडक बसली आणि या धडकेमध्ये आपण पाहिलं तर 9 जण ही गंभीर जखमी झालेली आहेत आणि एका तरुणीचा मृत्यू झालेला आहे. या संपूर्ण घटनेवर सुप्रिया सुळे यांनी देखील भाष्य केलेलं आहे. त्यांनी ट्विटरवर सोशल मीडिया अकाउंट एक्सवर पोस्ट करून या घटनेची गंभीर जी आहे दखल घेण्यात यावी अशी देखील माहिती दिलेली आहे. आता एकंदरीत या प्रकरणामध्ये बस चालक आणि जो प्रवासी आहे त्याच्यामध्ये नेमका काय वाद झाला होता हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. पोलीस तपासामध्ये नेमकं पुढे काय समोर येते याकडे देखील आपलं लक्ष असेल. जो बस चालक आहे त्याचं निलंबन केलं असल्याची माहिती समोर येते. तसेच त्याच्यावर आणि जो प्रवासी आहे मद्यधुंद अवस्थेमध्ये होता त्याच्यावर जे आहे सदोष मनुष्यवधाचा हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आता या प्रकरणाची आणखी अपडेट तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर यासाठी तुम्ही लोकमत मुंबईला नक्कीच फॉलो करा.